హే ఆ అంటే అమలాపురం, ఆ అంటే ఆహాపురం, ఈ అంటే హే ఆ అంటే అమలాపురం, ఆ అంటే ఇచ్చాపురం, వీళ్ళ కొట్టి లాగుతారు ఆంధ్ర.
जय शिवराय भावांनो. चला तर तुम्हाला व्हिडिओचा प्रिव्ह्यू आवडलेला असेल. चला तर आपण एडिटिंगला सुरुवात करूया. पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करायचे आहे. अलाइट मोशन ओपन करायचे आहे. अलाइट मोशन ओपन झाल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर आपल्याला प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आहे. तुम्हाला बीट मार्क प्रोजेक्ट दिला जाईल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपल्या व्हिडिओच्या बीट आहे भावांनो. त्यानंतर आपल्याला इथे इमेज, आपल्या सर्व इमेज आपल्याला ॲड करायचे आहे. आपल्याला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. तुम्हाला अशा प्रकारे इमेज दिला जाईल. या इमेज तुम्हाला ह्या बीटवरती ॲड करून घ्यायचे आहे भावांनो. चला तर मी आता सर्व ॲड करून घेतो. प्लसवर जाऊन मीडियावरती जायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला इमेज ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला ह्या इमेजला इफेक्ट लावणे भावांनो. अशा प्रकारे सर्व परत झालेलं आहे भावांनो. दुसरा इमेज घेऊ आपण. फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. इमेज छोटे असल्यानंतर तुम्हाला सगळ्या बीट अशा प्रकारे लावून घ्यायच्या भावांनो. मी बीट लावून घेतो आहे सर्व प्रकारे. तुम्ही अशा प्रकारे सर्व इमेज सेट करून घ्या भावांनो. चला मी आता सर्व इमेज सेट करून घेतो. चला तर भावांनो, मी अशा प्रकारे सर्व इमेज ॲड करून घेतलेला आहे. व्हिडिओ एकदम खतरनाक झालेला आहे आपला. बीट मार्क खूप बीट आहे भावांनो आपल्या ह्याच्यात, त्यामुळे फोटो आपण व्यवस्थितपणे लावून घेतलेले आहे. परत आपल्याला बॅक यायचे भावांनो. आपल्याला शेक इफेक्टवरती जायचे आहे. शेक इफेक्टवरती गेल्यानंतर आपल्याला पहिला इफेक्टला क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती जाऊन त्या इफेक्टला आपल्याला कॉपी करायचं आहे. परत आपल्याला बॅक यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे भावांनो. आपले ह्या छोट्या छोट्या बीट घेतलेल्या आहे ना भावांनो, त्या छोट्या छोट्या बीटवर आपण जे इमेज सेट केले त्या इमेजला हा इफेक्ट आपल्याला लावायचा आहे. इथून पुढे व्हिडिओ व्यवस्थित बघा भावांनो, तेव्हाच तुम्हाला कळेल. अशा प्रकारे सर्व बीट मी लावून घेतो भावांनो.
जे छोटे छोट्या बीट दिलेले आपण तिथे आपल्याला ह्या इफेक्ट लावायचा आहे भावांनो. व्हिडिओ व्यवस्थित बघा तेव्हाच कळेल तुम्हाला. त्यानंतर इथे पण आपल्याला तोच इफेक्ट लावायचा आहे. व्हिडिओ व्यवस्थित बघा भावांनो. अशा प्रकारे मी या सर्व 4 सेकंडपर्यंत हा इफेक्ट लावून घेतो भावांनो. या बीटला इफेक्ट लावलेला आहे भावांनो मी अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला पुढे समोर यायचं आहे परत 6 सेकंडपर्यंत. 6 सेकंडपासून पुढे आल्यानंतर आपल्याला तोच इफेक्ट आपल्याला या बीटला पण लावायचा आहे. अशा प्रकारे पुढे लावायचं आहे भावांनो. अशा प्रकारे पेस्ट करून टाकायचं. त्यानंतर आपल्याला समोर गेल्यानंतर 10 सेकंडपर्यंत आल्यानंतर परत तोच इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे सर्व इमेजला. अशा प्रकारे पेस्ट करायचं आहे. त्यानंतर भावांनो आपल्याला आता बॅक यायचं आहे. आपल्याला शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. तो 2 नंबरचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. इफेक्टवरती जायचं आहे, कॉपी इफेक्ट करायचा आहे. परत आपल्याला बीटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्टवरती गेल्यानंतर आपला जो फर्स्ट इमेज आहे नाही आपल्याला तिथे नाही लावायचा भावांनो तो. अशा प्रकारे पुढे आल्यानंतर 13 सेकंदपर्यंत यायचे भावांनो. इथे आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. अशा प्रकारे इथून पुढे 13 सेकंडपासून पुढे आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. मी आता सर्व इमेजला इफेक्ट पेस्ट करून देतो भावांनो. मी जर तुम्हाला सगळ्या इमेजला दाखवले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर मी या सर्व इमेजला हा इफेक्ट अप्लाय केलेला आहे भावांनो. अशा प्रकारे त्यानंतर आपल्याला परत बॅकला जायचं आहे, शेक इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. जो आपला 3 नंबरचा इफेक्ट आहे त्याच्यावरती क्लिक करायचं, इफेक्टवर जाऊन कॉपी करायचा, परत बॅक यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्टवरती गेल्यानंतर आपला जो फर्स्ट इमेज आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे, हा इफेक्ट आपल्याला इथे पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर 2 सेकंडपर्यंत आल्यानंतर हा जो इमेज आहे याला पण हाच इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. परत पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर आपल्याला इथे 5 सेकंडपर्यंत हा इफेक्ट 5 सेकंडावरती जो इमेज आहे त्याच्यावरती लावायचा आहे, पेस्ट करून द्यायचा आहे. परत पुढे आल्यानंतर 6 सेकंड इथे यायचं आहे, पेस्ट करून टाकायचं आहे. त्यानंतर परत पुढे यायचं आहे, ह्या इमेजला पण तोच इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. नंतर अशा प्रकारे पेस्ट करून द्यायचं आहे. आपल्याला परत <clears throat> first बीटवरती यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून मीडियावरती जाऊन तुम्हाला एक ब्लॅक शॅडो PNG दिली जाईल. तिची साईज अशी वाढवायची आपल्याला, इन्क्रीज करायची आहे. त्यानंतर तिला शेवटपर्यंत ओढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जाऊन मीडियावरती जायचं आहे. तुम्हाला अशा प्रकारची इमोजीची PNG दिली जाईल, तिला अशा प्रकारे खाली ओढायचं आहे असं, तिला पण शेवटपर्यंत असं खेचून घ्यायचं आहे. त्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे. तुम्हाला एक व्हिडिओची क्लिप दिली जाईल, त्या व्हिडिओची क्लिप आपल्याला थ्री डॉटवर जाऊन फिल कंपोजिशन एरियावरती जाऊन तिला फुल करून घ्यायचं आहे. त्यानंतर फर्स्ट म्हणजे लास्टला यायचं आहे, तो व्हिडिओचा पुढचा भाग आपल्याला कट करायचा आहे. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीवर जाऊन लाईटन करून स्क्रीन करायचं आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे भावांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.